तायक्वांदो पूम्से आणि क्योरुगी शिक्षण सेमिनारचे जयेश प्रशिक्षण वर्गाच्या वतीने आयोजन. कोरियाचे सुप्रसिद्ध प्रशिक्षक वानयोंग ली यांनी दिले प्रशिक्षण व ली यांच्या शुभ हस्ते केला बक्षीस वितरण समारंभ.
6 डिग्री ब्लॅक बेल्ट आहे, इंटरनॅशनल रेफरी, इंटरनॅशनल कोच. आम्ही गेली 20 वर्षाच्या वरती आज आम्ही आमच्या अकॅडमी इथे रन करतो आहोत आणि आमचा एवढाच कॉन्सेप्ट असतो की मुलांना आंतरराष्ट्रीय स्तरावरती, राष्ट्रीय स्तरावरती आपल्या देशाचं नाव, आपल्या राज्याचं नाव कसं वरती करता येईल, म्हणून आम्ही ट्रेनिंग कॅम्पचं आयोजन केलं. माझ्याबरोबर माझे सहकारी मास्टर ली आहेत आणि ते साऊथ कोरियावरून 8 डिग्री ब्लॅक बेल्ट आहेत. त्यांना आम्ही इकडे जे अपडेटेड नॉलेज काय आहे, जे आता कोरियाला होते, त्या कोरियावरून त्यांनी अपडेटेड नॉलेज काय काय टेक्निक्स नवीन आल्या आहेत, जेणेकरून आपल्या मुलांना आपण अपडेट केल्यावरती त्यांचा रिझल्ट चांगला येईल. कारण की आत्ताच रिसेंटली ISSOच्या ज्या स्कूल गेम झाला, त्याच्यामध्ये आम्हाला किरोगीमध्ये 11 सुवर्णपदक मिळाले, 6 रौप्य पदक मिळाले. त्याच्यामुळे आमचा किरोगीमध्ये सुद्धा रिझल्ट खूप येत्या काळात वाढत आहे आणि याच्यापूर्वी आमचे पुमसेमध्ये रिझल्ट होता. म्हणून स्पेशली किरोगी आणि पुमसे, फाईट आणि पुमसे यांनी दोन्ही प्रकारच्या नॉलेजसाठी आमच्या मुलांना जे पदक विजेते आहेत ते आणखीन अजून चांगले कशा प्रकारे स्वतःला प्रूव्ह करू शकतात की चांगल्या कशा अजून त्यांचे मेडल कसे चांगले वाढतील किंवा प्रत्येक ठिकाणी त्यांचा कॉन्फिडन्स कसा बिल्टअप होईल, यासाठी मास्टर लीने गेले 4 दिवस आम्ही 4 ते 5 दिवस, 15 तारखेपासून ते आजचा शेवटचा दिवस आहे, त्यांनी अतिशय खूप चांगल्या पद्धतीने मेहनत घेऊन त्यांचं नॉलेज शेअर केलं आहे मास्टर लीने. आणि अशाच पद्धतीने आम्ही गेल्या वर्षीसुद्धा, लास्ट इयरसुद्धा आम्ही एक पुमसेचा सेमिनार ऑर्गनाईज केला होता. आमचं एवढंच आहे की आमच्या मुलांचा रिझल्ट हा चांगल्या पद्धतीने आला पाहिजे, आपल्या राज्याला आणि आपल्या देशाला आपल्याला पदक मिळालं पाहिजे, ह्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहोत. हो, हा एक गंभीर विषय आहेच, कारण की मुलींना आजच्या तारखेला स्वतःचं संरक्षण येणं गरजेचं आहे. काय होतं, जर एखाद्या मुली फक्त इतर काही गोष्टी करत असतील, जर त्या फिजिकल ॲक्टिव्हिटी करत नसतील किंवा तायकोंडो करतात किंवा मार्शल आर्ट करतात, काही तायकोंडो प्रकार जर करत असेल, तर त्यांचा कॉन्फिडन्स लेवल हा बिल्टअप असतो. त्यामुळे त्या येणाऱ्या सिच्युएशनला ते घाबरत नाही, कारण की त्यांनी स्पर्धा खेळून त्यांना त्यांच्या एक फाईटला त्यांची भीती गेलेली असते. त्याच्यामध्ये त्यांनी ज्याला ते बाहेर ट्रॅव्हल करतात स्पर्धेसाठी, त्याला त्यांचा एक कॉन्फिडन्स लेवल वाढलेला असतो. म्हणून अशा प्रकारचा कॉन्फिडन्स हा तुम्हाला फक्त तायक्वांडो आणि ह्या असणाऱ्या मार्शल आर्ट खेळामधूनच मिळू शकतो. त्यासाठी प्रत्येक मुलींनी तायक्वांडो शिकणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यांचं आता एखाद्या रस्त्यात जर अननोन पर्सन आलं तर त्या घाबरणार नाहीत आणि त्या आपल्या स्वतःचं बचाव करू शकतात. त्यांना कुठल्या वेळेला काय डिसिजन घ्यावी लागेल, त्यांचा सिक्स सेन्स आणखीन त्यांचं जी बुद्धी तेवढी फास्ट चालते आणि तो माणूस त्याच्यात प्रत्येक गोष्टीला चांगलं प्रतिकारशक्ती करून ते लोक स्वतःचा बचाव करू शकतात आणि स्वतःचं प्रोटेक्शन करू शकतात.
येणाऱ्या पिढीला आपण काय संदेश द्याल?
येणाऱ्या पिढीला मी एवढंच सांगेन की जी आत्ताची यंग जनरेशन आहे, ती लोकं फक्त मोबाईल, टॅब ह्या गोष्टीमध्ये आहे. पहिले जसे मैदानी खेळ होते, त्याच्यामुळे मुलांना कसलेही शक्यतो आजार किंवा काही होत नव्हते. आता त्या मोबाईलच्या दुनियेतून थोडं बाहेर पडलं पाहिजे. आणि पालकांनाही माझा एकच संदेश असेल की तुम्ही जे मुलांना फक्त अभ्यास हा तुम्ही प्रायोरिटीवरती जरूर ठेवा. प्रत्येकाचे काही ड्रीम्स असतात, ते जरूर करा. पण जे हे खेळायचं जे एज आहे, जे हे तायक्वांडो शिकण्याचं जे आहे, आपले फिजिकल ॲक्टिव्हिटी करण्याचं एज आहे, ते सुद्धा तुम्हाला तुमची मेंटल हेल्थ डेव्हलप करायला बरोबर फिजिकल हेल्थ डेव्हलप करायला मदत करते. तर पालकांनी आणि मुलांनी तायक्वांडोसारखे मार्शल आर्ट जरूर खेळले पाहिजेत, ज्याचा त्यांना फिजिकली उपयोग होईल, मेंटली उपयोग होईल आणि त्यांचा एक कॉन्फिडन्स लेवल बिल्टअप होतो. नाही तर नुसतं मग मुलांमध्ये नैराश्यता येते की बाबा, आज माझा रिझल्ट चांगला नाही लागला, मग ते त्या सिच्युएशनला ते घाबरतात मुलं. म्हणून हा खेळ असा आहे की मुलांना कॉन्फिडन्स देतो. तर त्याच्यासाठी पालकांनी आणि मुलांनी ह्या तायक्वांडोसारख्या एक फिजिकल ॲक्टिव्हिटीकडे लक्ष दिलं पाहिजे सेल्फ डिफेन्ससाठी सुद्धा.
नमस्ते, मेरा नाम वान योंगली है। I'm working is a Korea Embassy, Korea Culture Center, Taekwondo Master, 10 years, stay in Delhi. So first I visit JTC Taekwondo Academy. Thank you so much invite me in this academy. I also good experience teaching a student. Yes, I definitely I hope so many athlete, good athletes is there. This student will get international levels of medals, Asian Game and Olympic. So thank you so much. Next time I will come again. So some future, some India athletes get some international medals, Asian Game or some Olympic. Thank you so much.
Name is Pooja. मेरे तीन बच्चे हैं, दो गर्ल्स हैं who started when they were 4, now they are 7, and my son started when he was 5, today he's 9. This year we are going to be black belt, and we have done many competitions including nationals. We miss many holidays especially for these competitions, and it's a great opportunity to our children. We get to learn a lot. It's a great discipline, and the team at JTC is fabulous. We've got two great training sessions happening in one year with the grandmasters, and we like to thank the entire team.
तो my name is Saloni. मेरा बच्चा अभी 7 साल का है. वो 3-4 साल से एक अकेडमी में है. उसने बहुत सारे अपॉर्चुनिटीज़ मिले हैं ये अकेडमी से. हम लोग ने इंटरनेशनल कॉम्पिटिशन्स भी किए हैं, स्टेट और डिस्ट्रिक्ट कॉम्पिटिशन्स भी किए हैं. उसको ट्रेनिंग सेशंस भी मिलते हैं कोरियन मास्टर्स से, वर्ल्ड चैम्पियन से भी मिला था एक ट्रेनिंग सेशन. तो अपॉर्चुनिटीज़ जो जयेश सर की अकेडमी देते हैं और सब कोचेज़ देते हैं, वो बहुत अच्छा है और हमारा बेनिफिट होता है क्योंकि एथलीट बनते हैं और फिर मेडल्स भी विन होते हैं और उनका पूमसे और क्योरुगी बहुत स्ट्रॉन्ग हो जाता है. इसलिए we are very thankful to Jayesh training classes कि हमको इतने अपॉर्चुनिटीज़ मिलते हैं एक्सपोजर के लिए.
Thank you.